खुलताबाद तालुक्यातील बाजार सावंगी प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत वढोद आणि धामणगाव ग्रामपंचायतीला क्षयरोग मुक्त पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निलोफर अंजुम यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी या पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीणा, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बेंद्रे, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर कल्याणकर तसेच जागतिक आरोग्य संघटनेचे डॉक्टर दास यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. क्षयरोग मुक्त ग्रामपंचायत कार्यक्रमामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकूण 42 ग्रामपंचायतींची निवड करण्यात आली होती. त्यापैकी प्राथमिक आरोग्य केंद्र बाजार सावंगी अंतर्गत वडोद आणि धामणगाव या दोन ग्रामपंचायती पात्र झाल्या आहेत. या कार्यक्रमासाठी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर समाधान राऊत, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अंजुम निलोफर, समुदाय आरोग्य अधिकारी doctor Vaibhav Baviskar, doctor Shagufta Farheen, doctor Durge यांनी हा पुरस्कार स्वीकारला आहे. सय्यद लाल, MCN news, बाजार सावंगी.